नमस्कार, भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. आपण maharashtra तल्या वेगवेगळ्या जलव्यवस्थांचा शोध घेतोय. मी आता आलो आहे अमृतेश्वर मंदिराच्या जवळ. अमृतेश्वर म्हणजे रतनवाडी, अर्थात भंडारधारा परिसरात रतनगड नावाचा एक प्रसिद्ध किल्ला आहे. त्याच्या पायथ्याला रतनवाडी हे गाव आणि रतनवाडी या गावामध्ये अमृतेश्वर हे 12व्या 13व्या शतकातलं एक अतिशय सुंदर मंदिर. आपण इथून जर पाहिलं तर हे मंदिर आपल्याला काही अंतरावर बघायला मिळतं. हे मंदिर अमृतेश्वर, आणि अमृतेश्वर मंदिरापासून काही अंतरावरच ही पुष्करणी आहे. ती पुष्करणी आहे. याचं वैशिष्ट्य असं की ही पुष्करणी आजही खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे, चांगल्या प्रकारे संरक्षित अशी आहे. या पुष्करणीच्या आता एक एक पायऱ्या उतरून आपण काय काय इथं आहे ते पटकन पाहूयात. नितळ पाणी असं पाहायला मिळतंय. पावसाळा होऊन गेला आहे, चांगला पाऊस झाला आहे आणि इथं आपल्याला अतिशय नितळ पाणी पाहायला मिळते. आणि पुष्करणीचं वैशिष्ट्य म्हणजे या पुष्करणीच्या सर्व बाजूंनी अशा देवळ्या आहेत आणि त्या देवळ्यांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या मूर्ती पाहायला मिळत आहेत. जर पाहिलं तर बऱ्याचशा मूर्ती या विष्णूच्या आहेत. विष्णू जेव्हा आपण म्हणतो त्याला तेव्हा शंख, पद्म, चक्र आणि गदा ही त्याची ओळख किंवा त्याच्यासोबत असलेली त्याच्या हातात असलेली आयुधं ती आपल्याला या सगळ्या देवळांमध्ये पाहायला मिळतात. या चारही बाजूंनी या देवळ्या आहेत, त्याच्यावर अतिशय चांगल्या प्रकारे कोरीव काम केलेलं आहे. अगदी या सगळ्या मूर्ती एकमेकांच्या झेरॉक्स असाव्यात अशा चांगल्या प्रकारे या मूर्ती तयार करून इथं सगळ्या या देवळांमध्ये मांडलेल्या आहेत. आपल्या ज्या जुन्या जलव्यवस्था आहेत त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी आपल्याला पाण्याची एक जलव्यवस्था पाहायला मिळते. किंबहुना जिथं पाण्याचा स्रोत आहे तिथं देवस्थानं असणं असंही काही जणं सांगतात. त्याच्यामुळे देवस्थानं आणि जलव्यवस्था यांच्यामध्ये एक नातं असलेलं किंवा यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे संबंध असलेला आपल्याला भारतभरच पाहायला मिळतो. त्याच्यातली ही भंडारदरा परिसरातली, अमृतेश्वराच्या परिसरातली ही पुष्करणी. इथं आपल्याला शेषशाही विष्णूची मूर्ती पाहायला मिळते. इथं गणपतीची मूर्ती आहे आणि इतर सर्व बाजूंनी आपल्याला या वेगवेगळ्या देवळांमध्ये विष्णूच्या मूर्ती पाहायला मिळत आहेत. जेव्हा आपण पुष्करणीबद्दल बोलतो तेव्हा पुष्करणी म्हणजे चारही बाजूंनी पायऱ्या असलेला एक चौकोनी आकाराचं कुंड. या पुष्करणीमध्ये निसर्गतः पाणी असतं. भूजल जे आहे आजूबाजूच्या परिसरातलं हे रिचार्ज होऊन आपल्याला या पुष्करणीमध्ये पाहायला मिळतं. या ठिकाणची जी पुष्करणी आहे या स्थानिकांशी बोलल्यावर असं लक्षात आलं की वरपासून ते खालपर्यंत जवळजवळ 35 फूट ही याची खोली आहे आणि ही पुष्करणी कधीही पूर्णपणे आटत नाही. पावसाळ्यामध्ये मी सुद्धा इथं आलेलो आहे तेव्हा याचा पातळी जास्त असते. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आलेलो आहे, पण उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे कोरडी पडलेली कधी पाहायला मिळालेली नाही आहे, कारण याला नैसर्गिक झरे आहेत. जेव्हा आपण भंडारदरा म्हणतो तेव्हा भंडारदराच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. जवळजवळ sahyadri च्या घाटमाथ्यांवर जो पाऊस पडतो साधारण 4000 मिलीमीटर ते 5000 मिलीमीटर तेवढाच पाऊस या परिसरात सुद्धा पडतो. तर हा पाऊस पडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा सगळं पाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जे जमिनीमध्ये किंवा भूजलच्या स्वरूपामध्ये जमा होतं तेच या सगळ्या देवस्थानांच्या माध्यमातून, या सगळ्या जलव्यवस्थांच्या माध्यमातून आपल्याला इथं जमा झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यातलंच हे एक महत्त्वाचं ठिकाण. लोकांच्या वेगवेगळ्या उपयोगासाठी वेगवेगळ्या कालखंडामध्ये ज्या जलव्यवस्था निर्माण झाल्या, काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गरज होती, काही ठिकाणी शेतीच्या पाण्याची गरज भागवणाऱ्या या व्यवस्था होत्या, किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन लोकांच्या इतर गरजा पाण्याच्या अनुषंगाने असलेल्या या सगळ्या भागवणाऱ्या या सर्व व्यवस्था खरं तर भारतीय संस्कृतीचा किंवा maharashtra तल्या वेगवेगळ्या इथल्या आत्तापर्यंतच्या आपल्या कालखंडाचा इतिहासाचा विचार केला तर हे सगळं निर्माण करण्यासाठी पाणी महत्त्वाचं होतंच आणि हे पाणी देणाऱ्या या सगळ्या जलव्यवस्था, त्यामुळं या जलव्यवस्थांचं महत्त्व हे कितीतरी पटीने वाढतं.
आता याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा पैलू म्हणजे या सगळ्या जलव्यवस्था जर आपल्याला टिकवायच्या असतील तर त्याचा संबंध कुठल्या तरी महत्त्वाच्या गोष्टींशी जोडला पाहिजे. म्हणूनच एखादं महत्त्वाचं मंदिर जवळपास असतं किंवा तिथं देवाच्या रूपात काहीतरी स्थापन केलेलं असतं आणि त्याच निमित्तानं या सगळ्या जलव्यवस्था टिकतात, त्या आपल्याकडं चांगल्या प्रकारे त्याची देखभाल केली जाते. आता इथं या जलव्यवस्थेच्या निमित्ताने अजून एक भाग जो पाहायला मिळतो तो म्हणजे याच्याच बाजूला जर आपण पाहिलं तर इथं तुम्हाला काही झाडी पाहायला मिळते. ती झाडी नाही आहे तर ही एक देवराईचे हे अवशेष आहेत. आता ही देवराई कशावरून, तर इथं आपल्याला हे जे तुम्ही काय समोर पाहताय हे वेलीचे अवशेष आहेत किंवा ही वेल आहे. इतकी जाड वेल हे आपल्याकडच्या देवराईंचं वैशिष्ट्य, कारण कितीतरी वर्ष, शेकडो वर्ष इथं काही तोड झालेली नाही अशा प्रकारची ही देवराई. आणि मग तिथंच काही देव मांडलेले असतात. अर्थात आता इथं या देवराईच्या परिसरामध्ये जसे हे देवराईमध्ये असे देव आपल्याला पाहायला मिळायचे की ज्यांना काही फार आकार असतोच असं नाही, आकृती असतात असं नाही, पण आता तिथं या पुष्करणीतून निघालेले काही मूर्तीसुद्धा मांडलेल्या आहेत. आता ही देवराई जरीसुद्धा तुटलेली असली किंवा इथं फक्त 2-3 मोठी झाडं आपल्याला पाहायला मिळत असली तरीसुद्धा ही देवराई, ही बाजूला असलेली पुष्करणी आणि आपल्याला या पुष्करणीच्या जवळ इथं ज्या मंदिराच्या जवळ ही पुष्करणी आहे ते दिसणारं हे आपल्याला त्याचं मंदिर, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित बघितल्या की आपल्याला खरं तर या सर्व गोष्टींचा अर्थ लागतो आणि ही सगळी संगती आपल्याला पाणी देण्याच्या दृष्टीने, आपल्या अन्नाच्या दृष्टीने किंवा आपल्या सांस्कृतिक दृष्टीने किती महत्त्वाची होती हे सुद्धा कळतं. तर अशा प्रकारच्या या जलव्यवस्था टिकवल्या पाहिजेत. काही ठिकाणी त्या टिकलेल्या दिसत आहेत, त्यातलं हे एक उत्तम उदाहरण. पूर्वीचा अहमदनगर जिल्हा, आताचा अहिल्यानगर जिल्हा, भंडारदरा परिसरातलं रतनवाडी आणि त्याच्या परिसरातली ही पुष्करणी. धन्यवाद.